नमस्कार मंडळी, नमस्कार. तुम्हा सर्वांचं बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत. मी राहुल बिबे. आज आपण कळंब या गावामध्ये आलेलो आहोत. या कळंब गावामध्ये राहुल अर्जुन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्या ग्रामीण भागातील जे काही बैल या ठिकाणी आहेत, जे काही गटात बसलेले आहेत त्यांच्या आपण मुलाखती घेणार आहोत. तर नमस्ते दादा, नाव काय?
नमस्ते. माझा सुरेश नारायण दडस, बांगार्डी सरपंच.
सरपंच.
आणि पांडुरंग धायगुडे, सराफवाडी.
काय सरापवाडी. तर गटामध्ये बसला का बैल?
गटामध्ये बसला पाहिजे.
कसं आनंद झाला का?
आनंद झाला.
किती वेळा आतापर्यंत किती वेळा बसलाय गटात?
एक गुलाल झाला आहे पेटकेश्वरचा निमगावच्या मैदानात आणि आता हे दुसऱ्यांदा गट निघालाय.
हा हा, दुसऱ्यांदा गट निघालाय. काय बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर नाव आहे. काय नेमका सुंदरला तुम्ही म्हणजे घरचा बैल आहे का विकत घेतलेला आहे?
हे विकतच वासरू घेतलेलं होतं, सराफवाडीतच घेतलं होतं.
कुठे घेतले? काय कितीला घेतलंय?
हे त्या टायमात घेतलं होतं 34,000.
34,000ला. मग ती घेतल्यापासून जसं की म्हणतात की मातीच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो तसा तुम्ही बैल घडवलेला आहे.
आकार द्यावा गाडावला गाडावला.
तर कसा त्याचा आतापर्यंतचा प्रवास कसा?
ते धायगुडे तर त्याच्यातलं किंग असल्यामुळं त्यांनी घेतल्यापासून मी त्यांच्याकडे सोडला, त्यांनी सगळं घडवलाय बैल आतापर्यंत सांभाळाय असता.
म्हणजे धायगुडे तात्यांकडे सांभाळाय असतो
त्याकडेच आम्ही दोघात बैल घेतलेला आहे.
दोघात. म्हणजे काय एकंदरीत खर्च काय येतो बैलाला
खर्च भरपूर येतो. आता काय त्याला काय खर्च करेल तेवढं थोडंच आहे. बैलाचा खर्च म्हणजे महिन्याला 10,000 रुपये धरून चालायचं.
महिन्याला तरी अंदाजे? 10,000 रुपये. कसं नेमकं दिवसाचं त्याचं शेड्यूल कसं असतं?
शेड्यूल वैरण, दूध, काय खुराक आपले मका, पेंड असं असतं.
हा, हम्म हम्म हम्म. फेरं कुठं काढता सराव त्याचा?
फेर तिथंच निमगावच्या फाटीवर काढतो, पेटकेश्वर मध्ये फाटी.
निमगावच्या फाट्यात. कुठल्या बैलासोबत?
ते देवा म्हणून आहे जंक्शनवाल्याचा.
देवा म्हणून. आणि काय घोड्या बरोबर पळालाय का?
भोसले सरपंचाचा. होय, पळावलं तो. गोडच आहे, त्यासाठी घेतलेलंच आहे गोड.
पळावते. पीड आहे का ह्याला?
लय चांगलं पिढ, चांगलं.
चांगला आहे. तर अतिशय सुंदर अशी दादा प्रतिक्रिया देत आहेत. अजून त्यांच्याकडून ह्यातल्या खाचा टोपा किंवा कसा बैल घडवायचा असतो, कसा सराव घ्यायचा असतो, असं अजून त्यांना अजून प्रश्न विचारावेत आपण. तर पवनीला घालता का बैल?
होय, पवनीला बी घालतो की.
कुठं नेता काय?
कॅनल मध्ये आपल्या नदीत, बंधाऱ्याच्या ह्याच्यात
नदीत. म्हणजे आठवड्यातून का महिन्यातून?
एक आठवड्यातून एखाद्या वेळेस घालायचा.
एखाद्या वेळेस. म्हणजे किती वेळ तरी?
फेरा जर नसलं जास्त तर पवनी घालायचा. फेरा असलं तर काय सरावाची ह्याची गरज नाही पवनीची.
हा हा हा. जर कंटिन्यू फेर असेल तर तुमच्या घरच्या मैदानात त्याला सराव देता का?
होय, देतो की, देतो देतो.
पळवावंच लागतं.
वासरं पळवावंच लागते ते, मोठ्या बैलांना नाही जास्त द्यायचा, पण असल्या वासरांना पळवावं लागतं.
हा, पळवावंच लागतं. आता भविष्यात नेमका आता बैलाकडून काय अपेक्षा आहे?
चांगला पळल, चांगला पळतोय बी, आणि सगळ्याच्या आशीर्वादानं बैल हे पळतो.
हा, पळतोय. म्हणजे आम्ही बरेचशा म्हणजे तालुक्यामध्ये किंवा इतरत्र असं मोठमोठ्या बैलांची लय नावं होत जातात किंवा आपण ऐकत असतो की बैल बाबा मालकासाठी जीव तुडून पळतो.
होय होय, पळतो
असा एखादा प्रसंग झालाय का की तुम्हाला मनात वाटलं होतं की यायला बैलांनी माझ्या नावासाठी आज पळावा?
होतो की.
काय का कुठलं मैदान
काल निमगाव मध्ये पळालेला तसाच पळाला व्याळे कवटळीच्या मैदानात.
तसाच पळाला? हा,
सगळ्यांचे हे नाही पांडुरंग ताते का हे तात्याच आहेत बघा आलेले.
तात्याच आहे का?
हा,
बे आले तात्या बी टायमिंगला आल्यात. आपण तात्यान कोणतं बी जरा चार शब्द किंवा माहिती जाणून घेऊया. राम राम तात्या.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
पिटकेश्वर.
पिटकेश्वर. कसा बैल कसा पळतोय आता?
बरा पळतोय.
बरा थांबा, ही जरा माझ्याकडे दे. बरा पळतोय.
हा.
काय अजून अपेक्षा काय बैला कोणता आहे ते?
बैलाकडून काय अपेक्षा, बैलाने असंच थोडं पळाव आणि असंच राहावं, आपलं समाधान जनतेला.
हा
हा.
हा, तुम्हाला असं कुठल्या एखाद्या मैदानात वाटलं का काय आपण सरावाला कुठेतरी कमी पडलोय, काय जीवनात असा प्रसंग आहे का एखादा?
अहो, आपण सरावाला कमी पडतच नाही. आधी 12 महिने वासरू शिकवतो आणि 12 महिन्यानंतरच वासरू बाहेर काढतो.
हा
आज शिकवलं आणि महिन्याने लगेच बाहेर काढलं त्याला काही गावत नसतंय.
हा हा,
आणि आपलाही 12 महिन्याची प्रॅक्टिस झाल्यानंतरच हे पूर्ण रेडी झाल्यानंतर वासरू मैदानाला येतं, तेव्हा वासरू गटपास होत.
मैदानात बरोबर. तुमच्या खाली आले आले हा सुरू होता, तुम्ही टापर बांधली, एकंदरीत मला वाटतं गाडी चालक तुम्ही दिसताय.
नाही नाही, चालक पूर्वी होतो, आता नाही.
हा, आता नाही.
हा.
म्हणजे काय तुम्हाला अनुभव असेल की गाडी चालवतानाचा थोडाफार काय?
गाडीच अनुभव तर आहेच हो, अनुभवाशिवाय कुठली गोष्ट होत नाही.
हा, म्हणजे ह्याचा गावाकडे फेरा घेताना कोण गाडी बसत?
ह्याचा जसा पहिला फेरा झाला, Sonu driver, SK driver, Lakhan driver, Samadhan driver, असे 2-4 ड्रायव्हर आहेत की आपली गाडी हाणायला कोणच नाही म्हणत नाही.
हा हा हम्म हम्म हा, नाही म्हणत नाही.
हा
म्हणजे अतिशय संयमी बैल आहे, शांत बैल आहे.
हा
आता थांबा, हा सोडवा वाजवू नका, इकडे उड्या हाणायला लागले. हे कसं आहे, मुक जनावर आहे, राग आला रेशीचा बैल आहे, रागीट असतो.
हा.
आमच्या अंगावर आले आम्हाला परत पंचायत.
नाही नाही, तसा मी हातात धरल्यावर तुमच्या अंगावर कसा येईल?
म्हणजे आज गटपास झाला, काय वाटतंय का की यायला फायनल मध्ये बसन आपलं वासरू?
झाला. कसं आहे, लढत असती आज. आणि अहो सगळे टॉपचेच आहेत आता.
काय टॉपचे बैल आले काय मैदानात आज? हा
आता कसं झालंय, आता काय मी लय मोठा तो लय मोठा म्हणायचं नाही, सगळी बैल टॉपचीच आहेत.
हा, मी तात्यांची मुलाखत घेताना तात्या अतिशय सुंदर बोलले की तात्यांचं एकंदरीत म्हणणं आहे की माझा बैल गटात बसला हीच माझ्यासाठी लाख मोलाचा आहे. म्हणजे प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटत असतं की माझ्या बैलाने गुलाल करावं, गुलाल करावं, गुलाल करावं, पण ती शक्य नसतं. कारण की प्रत्येक गाडा मालकाचं स्वप्न असतं की माझ्या बैलाने गुलाल करावं. पण तात्यांनी अतिशय सुंदर सांगितलं की माझा बैल आज गटात पास झालाय, माझं वासरू गटात बसलंय, मला खरंच आनंद झालाय, ह्याच्यापेक्षा मोठा मला आनंद नाही. म्हणजे अजून ती बच्चे आहे, आदत आहे, अजून अजून त्याचं भविष्य घडायचंय.
हा.
आणि ज्या पद्धतीने कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन गाडगं मडकं तयार करत असतो, त्या पद्धतीने तात्या आणि तात्यांची टीम अतिशय सुंदर अशी सुंदर बैलाला घडवत आहेत. आणि भविष्यात आमच्या चॅनल कडून सुंदर बैलासाठी शुभेच्छा. तालुक्यातला बैल आहे आणि असं दादा तुम्हाला शब्द देतो, ज्या दिवशी तुमचा बैल टोपला जाईल किंवा मोठ्या मैदानात गुलाल घेईल त्यावेळेस 100% आमचा बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा हा चॅनल 100% मुलाखतीला येणार. पहिला म्हणजे आताशी त्याची सुरुवात आहे, सुरुवातीला बी आम्ही त्याच्यापाशी आलोय आणि टोपला जरी गेला तरी आम्ही त्याच्यापाशी येऊ.
बैल आहे तुमचा.
अतिशय सुंदर दणकेबाज गाडा मालकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मी राहुल बिबे बेधडक न्यूज वरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत केलेलं आहे. असेच आपल्या तालुक्यातील गोरगरिबांची बैल अतिशय सुंदर पळतात, ती आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॅमेरामॅन तानाजी डोंबाळेसह मी राहुल बिबे, बेधडक न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.